Happy birthday बाबा. बाबा, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वाढदिवस म्हणजे खरं तर आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक वर्षात आनंद द्विगुणित होणारा दिवस. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात एक सुपर हिरो असतो, त्याचं नाव असतं बाप. असेच माझ्या आयुष्यातील आपण एक सुपर हिरो आहात. सतत माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपला अनुभव, आपले मार्गदर्शन व आपला आशीर्वाद सतत आमच्या पाठीशी राहील यात तीळ मात्र शंका नाही. पुनश्च एकदा आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आई तुळजाभवानी आपणास उदंड व सुदृढ आयुष्य देवो हीच देवाचरणी प्रार्थना.